भाजपाला धक्का बसलेला आहे. भाजपाचे Sudhakar Bhalerao यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलाय. माजी आमदार Sudhakar Bhalerao आहेत आणि त्यांनी भाजपामध्ये राजीनामा दिलेला आहे, सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. दरम्यान सोडचिठ्ठी देण्याआधी भाजपा प्रदेश कार्यालयाला त्यांनी भेट सुद्धा दिली होती. तर भाजपाचे Sudhakar Bhalerao यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केलाय. भाजपाला सोडचिठ्ठी देत त्यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे भाजपाला हा एक धक्का मानला जातोय. Sudhakar Bhalerao हे माजी आमदार आहेत आणि त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. दरम्यान Sudhakar Bhalerao यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देण्या अगोदर भाजपाच्या प्रदेश कार्यालयात सुद्धा ते गेले होते. प्रदेश कार्यालयाला भेट दिली आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला.